रामराम मंडळी, मी आहे निवेदक विठ्ठल पवार. जिथं तुम्हाला मराठी कार्यक्रमांचं सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलची सविस्तर माहिती देणारा एकमेव मराठी YouTube चॅनल आणि त्या चॅनलचं नाव आहे निवेदक विठ्ठल पवार. विविध कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालकाने कसं बोलावं, त्या कार्यक्रमाला सामोरे कसं जावं, व्यासपीठ आणि श्रोता यांच्यातील दुवा म्हणून सूत्रसंचालकाने कशा पद्धतीनं निवेदन करावं. निवेदन ही कला आहे आणि ही कला सूत्रसंचालकाने आत्मसात करा कशी करावी याचं संपूर्ण विवेचन, याची संपूर्ण माहिती निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला दररोज मोफत आणि निस्वार्थी भावनेनं दिली जाते. त्यासाठी आजचा घटकच आहे सूत्रसंचालन शिकवणारा पहिला एकमेव मराठी YouTube चॅनल, तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. नमस्कार मित्र हो, मी आहे निवेदक विठ्ठल पवार, एक सूत्रसंचालक, मार्गदर्शक आणि शिक्षक. मागील अनेक वर्षापासून मी विविध कार्यक्रमांच्या व्यासपीठावरती सूत्रसंचालन करत आहे आणि आता गेली दोन वर्षापासून सूत्रसंचालनाचं असलेलं माझ्याकडील ज्ञान, अनुभव, निरीक्षण मी दररोज मा यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करतो आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मला एक या निमित्तानं सांगायचं आहे की तुम्हाला कोणत्याही पुस्तकाची गरज भासणार नाही. सूत्रसंचालन करायचं आहे, पुस्तक पाहू नका. सूत्रसंचालन करायचं आहे, क्लास लावू नका. सूत्रसंचालन करायचं आहे तर तुम्हाला कोणालाही फोन करण्याची गरज नाही. सूत्रसंचालन करायचं आहे तर तुम्ही त्या अगोदर निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनलचे सर्व व्हिडिओ बारकाईने पहा, कारण या व्हिडिओमध्ये काय काय आहे तर या निमित्तानं मी आपल्याला सांगतोय का सूत्रसंचालनासाठी तुम्हाला पुस्तक घ्यायची गरज नाही, कारण का यूट्यूब चॅनलमध्ये जवळजवळ दीड हजाराहून अधिक भाग सूत्रसंचालनाचे आहेत. आणि या यूट्यूब चॅनलमध्ये सूत्रसंचालन म्हणजे काय, सूत्रसंचालनामध्ये सूत्रसंचालकाने कार्यक्रमाची पूर्वतयारी कशी करावी, त्याचबरोबर सूत्रसंचालन कार्यक्रमामध्ये कसे करावे, त्यामध्ये सूत्रसंचालकाचा आवाज कसला पाहिजे, आवाज कसा असावा, त्याने आवाजाबद्दल कोणती काळजी घ्यावी, संयोजकाकडून येणाऱ्या सूचना कोणत्या आहेत, तसेच सु सूत्रसंचालकाने कार्यक्रमाचा जो आराखडा आहे तो कसा असावा किंवा कार्यक्रम पत्रिका सूत्रसंचालकाला त्या कार्यक्रम पत्रिकेचं ज्ञान असावं. त्याचबरोबर सूत्रसंचालनाची नेमकी पंचसूत्री काय आहे, काही सूत्रसंचालनाचे बोलके अनुभव, विविध कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालकाने काय बोलायचं आहे, कोणत्या चारोळ्या वापरायच्यात, कोणते सुविचार वापरायचे आहेत, कोणत्या कोणते विचार प्रबोधनात्मक विचार त्या ठिकाणी मांडायचे आहेत, तसेच सूत्रसंचालन करत असताना निवेदकाने कोणकोणती काळजी घ्यावी, प्रभावी सूत्रसंचालनासाठी निवेदकाने कोणती पूर्वतयारी करावी, सूत्रसंचालनाचे प्रकार कोणते आहेत, प्रभावी सूत्रसंचालनाचा नेमका आधार काय आहे, सूत्रसंचालन समजून कसे घ्यावे, प्रभावी सूत्रसंचालन ही कला कशी आहे, तसेच त्या संबंधित कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, उत्कृष्ट सूत्रसंचालक होण्यासाठी तुमच्याकडे आवश्यक गुण कोणते आहे, तसेच आपल्यासमोर बसलेला श्रोता त्याबद्दलची माहिती सूत्रसंचालकाने कसं त्याबद्दलची त्यावेळेस त्या श्रोत्यां कोणता श्रोता आहे, श्रोत्यांचा स्तर, श्रोत्यांची मानसिकता, टाळ्यांचे अर्थ, श्रोत्यांचा दाद मिळवा, दर्दी की गर्दी अशा श्रोत्यांबद्दलची माहिती, मुलाखतीचं सूत्रसंचालन आणि सूत्रसंचालन करत असताना कोणत्या गोष्टी निवेदकाने टाळाव्या, सूत्रसंचालकांसाठी नव्या संधी, नव्या दिशा कोणत्या आहेत, सूत्रसंचालनाच्या कार्यक्रम पत्रिकेचा नमुना, प्रभावी सूत्रसंचालनासाठी निवडक काव्यपंक्ती, महापुरुषांची जयंती, पुण्यतिथीच्या प्रसंगी सूत्रसंचालकाने काय बोलावे, कोणत्या चारोळ्या वापराव्यात, राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, त्या प्रसंगी भाषण कसे करावे, माजी विद्यार्थी मेळाव्यासारखे विविध कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालकाने कार्यक्रमाची सुरुवात कशी करावी, संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, कृषी, क्रीडा आदी विविध क्षेत्रातल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना निवेदकाने कोणकोणत्या चारोळ्या वापराव्यात. मित्रो, अशा विविध घटक हे माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओच्या स्वरूपात आहे. तरी त्यासाठी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल की मराठी सूत्रसंचालन शिकवणारा आणि राज्यामध्ये हजारो निवेदक घडवणारा एकमेव मराठी यूट्यूब चॅनल आहे, तो त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे निवेदक विठ्ठल पवार, जे दररोज गेली दीड वर्षाहून अधिक काळ आपल्याला दररोज सूत्रसंचालन निस्वार्थी आणि निरपेक्ष भावनेने शिकवतोय. तर मित्रो, माझी एकच अपेक्षा आहे, या यूट्यूब चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बारकाईने पहा, लिहून घ्या आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवा, जेणेकरून सूत्रसंचालन हे समाजाच्या तळागाळापर्यंत पोचलं पाहिजे, ज्या माध्यमातून माझा बांधव, माझी भगिनी निवेदनाच्या माध्यमातून उभी राहावी, हाच माझा एकमेव उद्देश आहे. आणि तो उद्देश सफल होण्यासाठी मित्रांनो तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, कारण मराठी सूत्रसंचालन शिकवणारा अशा विविध घट घटक त्या यूट्यूब चॅनलवरती फक्त एकमेव यूट्यूब चॅनलवरती आहेत. विविध कार्यक्रमाच्या स्क्रिप्ट फक्त एकमेव यूट्यूब चॅनलवरती आहेत, तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. त्यासाठी जगातला, महाराष्ट्र राज्यातला पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे सूत्रसंचालक घडवणारा, सूत्रसंचालकांना मार्गदर्शन करणारा एकमेव मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.